असं ठरवलं आता त्यांच्या तयारी असं वाटतं ते त्यांच्या मागे उभा राहिले मराठीच मराठीचे मागे उभा राहिले पण याच्यामध्ये काल एक बैठकीमध्ये ठराव घेते काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोकसुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील याची माहिती नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकत ना अधिकारी आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोर्ड काढले आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं शांतते त्रस्त रोख करा तरी गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीसला घेतली सतरा रज... तेराची हा अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के स्वीकारायला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंचसुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा सगळा सोपडा साप होईल आंदोलना माग, मागे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जातं आरोप केले जातात ते कालच टी व्ही नाईनच्या बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसतं इतकं अंतरवालीत बोलले hmm. आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले hmm. तोंडाने तुम्हीच सांगा आता अंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे माग पुढं काय नाही तुमची इडी काय ते लावलं ना माग तुम्ही आता ईडी की आय टी मी तयारी मी आंतरवालीत येऊन बसले लोक दावाखान्यात असं काय असलं की भेऊन पटकून दवाखान्यात जा ॲडमिट व्हा पोट दुखा म्हणा बरगाड्या दुखतात म्हणा शिर तुटली म्हणा वर मग स्वडता येत नाही चमकाने घात मला अटॅक येऊ शकतो बीपी वाढू तुम्हाला मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरावली जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक आहे फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस सरकारनं अधिसूचना सर देऊन देखील तुमची